मध्ये लवकरच येते. कविता सादर करते, अंधश्रद्धा निर्मूलन. जादू टोणा भोंदूगिरी लिंबू मिरची बाहुली. जादू टोणा भोंदूगिरी लिंबू मिरची बाहुली. अंधश्रद्धा ही सगळी भोळी जनता फसली. अंधश्रद्धा ही सगळी भोळी जनता फसली. गंडा दोरा दंडावर बांधा गळ्यात तावीज. गंडा दोरा दंडावर बांधा गळ्यात तावीज. कापा कोंबडे बकरे म्हणे भूतांसाठी तजवीज. रक्षा विभूती कर्पूर देती यावर उतारा. रक्षा विभूती कर्पूर देती यावर उतारा. करी कुंकूचे रिंगण सारा मांडती पसारा. करी कुंकूचे रिंगण सारा मांडती पसारा. तळ हातातून रक्षा आणि नारळात काढी कुंकू. तळ हातातून रक्षा नारळात काढी कुंकू. तार टोचती जिभेला काय काय करती हे फेकू. तार टोचती जिभेला काय काय करती हे फेकू. बळी पडते अज्ञानी फसतात या जाळ्यात. बळी पडते अज्ञानी फसतात या जाळ्यात. बुवाबाजी लूट मार यांना आणते गोत्यात. बुवाबाजी लूट मार यांना आणते गोत्यात. जादू टोणा नसे काही सारे विज्ञानाचेच खेळ. जादू टोणा नसे काही सारे विज्ञानाचेच खेळ. नका देऊ खत पाणी साधा तो डोळस मेळ. नका देऊ खत पाणी साधा तो डोळस मेळ. अंधश्रद्धा निर्मूलन हा एक काळाची गरज. अंधश्रद्धा निर्मूलन आहे काळाची गरज. करा तिचे उच्चाटन जोड द्या ज्ञानामृताची. करा तिचे उच्चाटन जोड द्या ज्ञानामृताची. जोड द्या ज्ञानामृताची. जोड द्या ज्ञानामृताची.
व्यक्त केल्या पुस्तकामधून, आपल्या कवितेतून. यानंतर मी विनंती करतो विनोद बांदोडकर, ठाणे, लेखक, कवी, विविध पुरस्कार आणि सन्मान त्यांना प्राप्त झालेले आहेत, विनोद बांदोडकर.
नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कर्म, धर्म आणि भविष्य. कर्म आपला धर्म असावा, कर्म आपला धर्म असावा, कर्मावर आपला विश्वास असावा. कष्ट करू आणि भविष्य घडवू, कधी कोणाचा हस्त न दाखवू.
खाली हाती आलो जरी उज्ज्वलतेची कास धरू, आली संकटे अनेक जरी नाही डगमगलो जरा तरी. सुख दुःखाने जीवन सरले, नशिबाला नाही दोषी धरले. आली संकटे विरून गेली, समरसून गेलो आपलेच म्हणालो. आपणच घडवितो आपले स्वप्न, उगाच नसावा दोष करतलावर. धन्यवाद.
छोट्या आशयातून आपण खूप मोठा आशय मांडलेला आहे यामधून. यानंतर प्रिया कदम, कल्याण जिल्हा ठाणे, महानिस कार्यकर्ते आहेत, त्यांना मी विनंती करतो त्यांनी आपली कविता या ठिकाणी सादर करावी. प्रिया कदम.
सन्माननीय विचार मंच हे मी गाणं संचालक साहेब आणि सन्माननीय विचार मंच आणि आमचे सूत्रसंचालक साहेब आणि समोर उपस्थित सर्व क कवी कवयित्री आणि श्रो श्रोतेगण सर्वांना सप्रेम नमस्कार. आणि मी माझे गा गाणं आहे ॲक्च्युली, म्हणजे का चाल लावलेली आहे कवितेला माझ्या आणि त्याचं गाणं केलेलं आहे. सर्वांनी हे गाणं ऐकलं असेल बा बाबासाहेबांवरील की पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा, त्या चालीवर हे गाणं आहे. तर प्र प्रचार प्रसार करा वैज्ञानिक दृष्टीचा. आपल्या हे महाराष्ट्र अनिसचं पंचसूत्रीमधलं एक सूत्रसुद्धा आहे आणि भारतीय संविधानाने आपल्याला घालून दिलेले कर्तव्यसुद्धा आहे, त्याच्यावरच हे माझं गाणं आहे. प्रचार प्रसार आणि अंगीकार करा.